परंतु ज्यावेळेस गावाकडं आलो, गावातले चुलते विलते लोक त्या ठिकाणी टोचायला लागले, काय रे तू तर शिक्षक होणार होता, मोठा आवरी भावात राहत होता, तू तर शिक्षक झाला नाही. त्यावेळेस त्यांना म्हटलं माझ्या नशिबात काहीतरी वेगळं लिहून ठेवलं आहे, होईल जे असेल ते नशिबात, येईल परिस्थिती. त्यावेळेस गावातले लोक असे त्या ठिकाणी टोचून बोलत होते. आणि ज्यावेळेस मी आईवडिलांना म्हटलं की मला पोलीस भरतीसाठी उतरायचं आहे, त्यावेळेस ते म्हणले आम्ही D.Ed त्या ठिकाणी खर्च करून तुला वैतागलेलो आहे, आम्ही तुला त्या ठिकाणी पैसे देऊ शकत नाही, तुला तुझे बुटं घ्यायचे असेल तू तुझ्या परीने घे. आमच्याच गावातील त्या ठिकाणी आत्ती होती, त्यांच्या गिरणीचं त्या ठिकाणी काम करायचं होतं. त्यावेळेस मी त्या ठिकाणी 3-4 दिवस जाऊन त्या ठिकाणी पाया खोदला, त्या ठिकाणी मला कसं तरी 600-700 रुपये भेटले. त्यानंतर कोतुळला गेलो, त्या ठिकाणी बुटं घेतले. माझे नाव साईनाथ भानुदास तळेकर, मुक्काम पैठण, पोस्ट आंबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आमचे गाव मुळा नदीच्या तीराशी त्या ठिकाणी वसलेले त्या ठिकाणी आहेत. माझे आईवडील हे त्या ठिकाणी शेती व्यवसाय करतात, मोलमजुरी त्या ठिकाणी करतात. माझे प्राथमिक शिक्षण आमच्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी त्या ठिकाणी झालं. त्यानंतर माझं माध्यमिक शिक्षण अमलेश्वर विद्यालय आंबोळ या ठिकाणी त्या ठिकाणी झालं. त्यावेळेस आम्हाला 3 किलोमीटर त्या ठिकाणी मला पायी चालत जावं लागायचं आहे. पुन्हा येताना पण 3 किलोमीटर त्या ठिकाणी पायी चालत यावे लागत असेल. परंतु आमची परिस्थिती त्या ठिकाणी बिकट असल्यामुळे पायामध्ये त्या ठिकाणी चप्पल नव्हती, अनवाणी पायाने आम्हाला त्या ठिकाणी जावं लागत असे. त्यानंतर त्या ठिकाणी गोणी असायची, खताची गोणी, त्याचं आम्ही त्या ठिकाणी दप्तर केलेलं असायचं, त्या दप्तरमध्ये त्या ठिकाणी टाकून नेलेलं असायचं. आणि आमच्याकडे त्या ठिकाणी पावसाची त्या ठिकाणी परिस्थिती जास्त असल्यामुळे, पाऊस हा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी जास्त पडत असल्यामुळे आम्ही त्याच खताच्या गोणीचे मी त्या ठिकाणी काय करायचो, अंगावर हे करायचं असं, कारण आमची परिस्थिती बिकट असल्यामुळे आम्हाला छत्री घेण्यापुरते त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी नव्हते. इयत्ता 10वीला त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी आमच्याकडे त्या ठिकाणी नाईट स्टडीची त्या ठिकाणी पद्धत होती. आणि नाईट स्टडीच्या पद्धतीला त्या ठिकाणी मी सकाळी <clears throat> शाळेतून जाऊन आल्यानंतर सकाळी शाळेत जायचं, परत संध्याकाळी यायचं, त्यानंतर परत आम्हाला नाईट स्टडीला त्या ठिकाणी जावं लागायचं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा यायचो त्यावेळेस आम्हाला हे 3 किलोमीटरसुद्धा त्या ठिकाणी जड व्हायचं. मग आम्ही काय करायचो, आम्ही त्या ठिकाणी दूधगाडी असायची, दूधगाडीमध्ये त्या ठिकाणी बर्फ असायचा, त्या बर्फावर उभं राहून आम्ही त्या ठिकाणी 2-2.5 किलोमीटर त्या ठिकाणी घरी यायचो. असा आमचा त्या ठिकाणी जीवनक्रम त्या ठिकाणी चालला होता. त्यानंतर 10वीला मला 67.73% मिळून मी वर्गामध्ये त्या ठिकाणी तिसरा क्रमांक त्या ठिकाणी मिळवला. त्यानंतर त्या ठिकाणी आईवडील त्या ठिकाणी खुश झाले. आईवडील खुश झाल्यानंतर त्यांनी की पुढील शिक्षणासाठी काय करायचं अशी त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. सायन्सला जायचं का आर्टला जायचं अशी त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. काय करावे मला सुचत नव्हते. परंतु आमच्या गावातील एक मुलगा त्या ठिकाणी D.Ed झालेला होता. मी म्हणलं त्या ठिकाणी आर्ट्सला जाऊ, आर्ट्समध्ये त्या ठिकाणी चांगले मार्क पाडू आणि त्या ठिकाणी D.Ed जाऊ, कारण आमची परिस्थिती अत्यंत बिकट असल्यामुळे आईवडिलांनी सांगितलं होतं सायन्सला जाऊ नको, आपल्याकडे पैसे नाही, आम्ही कसं बसं शेतीमध्ये त्या ठिकाणी पिकवतो, कारण आपल्याकडे शेतीची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. कारण पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी भात सोडून काही पीक येत नाही, हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी भात हे पीक केल्यामुळे त्या ठिकाणी शेती लेट होते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपल्याला पिकं करता येत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी जर पिकं केले तर त्या ठिकाणी जून मेमध्ये त्या ठिकाणी पाऊस सुरू होतो, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी परिस्थिती आपली सुधारणार नाही. त्यामुळे तू सायन्सला जाऊ नको, आम्हाला खर्च परवडणार नाही, आम्ही कसं बसं शेती पाहून रोजानी कामाला जाऊन तुझी त्या ठिकाणी काय करतं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण करतोय, त्यामुळे तू सायन्सला जाऊ नको, तू तुझ्या मामाच्या गावाला लिंगदेवला जा, तिथे त्या ठिकाणी कॉलेज आहे, तिथं आर्ट्स फॅकल्टीमध्ये जा, असे मला माझ्या वडिलांनी सांगितल्यानंतर मी माझ्या मामाच्या गावाला गेलो. तिथं 11वी 12वीपर्यंत त्या ठिकाणी शिक्षण केलं. तिथं पण त्या ठिकाणी मी काय करायचो, जसं तिथं एक मामाकडे एकच बैल होता, चुलत मामाकडे एक बैल आणि माझ्या मामाकडे एक बैल होता. मग तो एक बैल घ्यायचो, रानामध्ये जायचो, त्याला त्या ठिकाणी चारायला सोडायचो आणि मी त्या ठिकाणी बैलाच्या मागे त्या ठिकाणी अभ्यास करायचो. कारण आमचं कॉलेज सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत होतं आणि एक नंतर मग जेवण करायचं, 2-2:30ला मी तो बैल घेऊन जायचो. असा त्या ठिकाणी माझा दिनक्रम त्या ठिकाणी चालायचा दररोज आणि मी त्या ठिकाणी अभ्यास करायचो. त्यानंतर 12वीला 78% मार्क्स मिळाले आणि D.Ed त्या ठिकाणी मी नेवासा फाटा येथे त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. तिथे त्या ठिकाणी नेवासा फाटाला ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं तिथे त्या ठिकाणी दोन्ही वर्षाच्या मिळून त्या ठिकाणी 1 ते 1.5 लाख रुपये खर्च होता, कारण राहण्याचा खर्च, शिक्षणाचा खर्च, कारण आम्ही विना अनुदानितला त्या ठिकाणी आमची त्या ठिकाणी कमी मार्क्स असल्यामुळे 78% मार्क्स असल्यामुळे विना अनुदानितला निवड झाली होती. मग आईवडिलांनी एवढे पैसे आणायचे कुठून, म्हणून त्या ठिकाणी आईवडिलांनी मामाकडून पैसे घे, मावस मामाकडून पैसे घे, असे त्या ठिकाणी पैसे गोळा केले. काही सोनं हे त्या ठिकाणी बँकेमध्ये त्या ठिकाणी गहाण ठेवलं आणि ते त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करून त्या ठिकाणी माझं शिक्षण त्या ठिकाणी त्यांनी कसं बसं त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि मी त्या ठिकाणी D.Ed त्या ठिकाणी D.Ed pass होऊन झालो. त्यानंतर 2010 साली आमची TET परीक्षा झाली. 2010ला माझी TET परीक्षा झाली, त्यामध्ये मला 145 त्या ठिकाणी 200 पैकी मार्क्स मिळाले आणि ओपनचं मेरिट त्या ठिकाणी 146ला क्लोज झालं. अत्यंत जीवनातला वाईट प्रसंग त्या ठिकाणी माझ्या जीवनात घडला, कारण 10 मार्कांनी मेरिटमधून बाहेर पडलं असतं तर काही वाटलं नसतं, परंतु 1 मार्काने त्या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर मनाची चलबिचल झाली, मनामध्ये त्या ठिकाणी रडू कोसळलं, परंतु शेवटी मनाने परत सावरून घेतलं, ठीक आहे, आपल्याला जीवनामध्ये काहीतरी दुसरं होणार आहे म्हणून त्या ठिकाणी आपल्याला शिक्षक व्हायचं नाही असं त्या ठिकाणी मनाने ठरवलं की आपल्याला दुसरं काहीतरी ध्येय आहे, आपलं मनात काहीतरी आहे, काहीतरी वेगळं होणार आहे, आपल्या नशिबामध्ये काहीतरी वेगळं लिहून ठेवलं आहे देवाने, असं त्या ठिकाणी मनाला वाटलं आणि त्या ठिकाणी सोडून दिलं. परंतु ज्यावेळेस गावाकडं आलो, तिथून गावाकडं आलं, गावातले चुलते विलते लोक त्या ठिकाणी टोचायला लागले, का रे तू तर शिक्षक होणार होता, मोठा आवरी भावात राहत होता, तू तर शिक्षक झाला नाही. त्यावेळेस त्यांना म्हटलं माझ्या नशिबात काहीतरी वेगळं लिहून ठेवलं आहे, होईल जे असेल ते नशिबात, येईल परिस्थिती. त्यावेळेस गावातले लोक असे त्या ठिकाणी टोचून बोलत होते. त्यानंतर आमच्या गावातील त्या ठिकाणी आश्रमशाळा या ठिकाणी मी रोजंदारीवर त्या ठिकाणी काम करायला लागलो. 4 महिने त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी 4000 रुपये महिन्यावर मी त्या ठिकाणी तिथे काम करत होतो. तिथे काम करत असताना त्या ठिकाणी आमचे सहशिक्षक होते लंके सर, यांनी मला सांगितलं की पोलीस भरतीचा त्या ठिकाणी फॉर्म सुटलेला आहे, तू पोलीस भरतीचा फॉर्म भर, असेल नशिबात तर तू त्या ठिकाणी होऊन जाशील. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी <clears throat> बुटं घेण्यासाठी त्या ठिकाणी पैसे नव्हते, कारण जे 4000 रुपये जे मिळत होते ते मी त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांना त्या ठिकाणी घर खर्चाला त्या ठिकाणी देत होतो. आणि ज्यावेळेस मी आईवडिलांना म्हटलं की मला पोलीस भरतीसाठी त्या ठिकाणी उतरायचं आहे, त्यावेळेस ते म्हणले आम्ही D.Ed त्या ठिकाणी खर्च करून तुला वैतागलेलो आहे, आम्ही तुला त्या ठिकाणी पैसे देऊ शकत नाही, तुला तुझे बुटं घ्यायचे असेल तू तुझ्या परीने घे. त्यावेळेस मी आमच्याच गावातील त्या ठिकाणी आत्ती होती, त्यांच्या गिरणीचं त्या ठिकाणी काम करायचं होतं. त्यावेळेस मी त्या ठिकाणी 3-4 दिवस जाऊन त्या ठिकाणी पाया खोंदला. त्या ठिकाणी मला कसं तरी 600-700 रुपये भेटले. त्यानंतर कोतुळला गेलो, त्या ठिकाणी बुटं घेतले आणि त्यानंतर आम्ही पहाटे 5ला उठायचो. माझ्याबरोबर एक मित्र होता, त्या मित्र आणि मी त्या ठिकाणी 5ला उठायचो आणि आम्ही जायचो. पण सकाळी जे दूध घालायला आमचे चुलते यायचे ते म्हणायचे अरे कशाला बोलतो, D.Ed करून दमला, आता पोलिसाच्या मागे लागला. तरी पण आम्ही काही बोलत नव्हतं. म्हटलं यांना पोलीस होऊनच दाखवायचं आणि मगच यांना त्या ठिकाणी उत्तर द्यायचं. त्यानंतर आम्ही नगरला त्या ठिकाणी पोलीस स्पर्धेसाठी उतरलो आणि आम्हाला तिथे नशिबाने साथ दिली आणि त्या ठिकाणी आम्ही पोलीससाठी त्या ठिकाणी 9 जानेवारी 2012 रोजी त्या ठिकाणी आमचं सिलेक्शन झालं. त्यामुळे सगळे आईवडील त्या ठिकाणी आनंदी झाले, सगळे त्या ठिकाणी आनंदित झाले. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पाथर्डी येथे त्या ठिकाणी गेलो. पाथर्डी पोलीस स्टेशनला 3-4 वर्ष काम केले. त्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशनला 5-6 वर्ष त्या ठिकाणी काम करत असताना 2019ला 18-19ला कोरोना काळ आला. पहिल्या लाटेमध्ये त्या ठिकाणी आम्ही रोडवर त्या ठिकाणी कंटिन्यू अविरतपणे त्या ठिकाणी काम केलं, प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. कोरोना काळात आमच्या इतर कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी संसर्ग झाला, परंतु त्या ठिकाणी आम्हाला काही संसर्ग त्या ठिकाणी झाला नाही. परंतु दुसऱ्या लाटेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी कोरोनाचा त्या ठिकाणी संसर्ग झाला. मला त्या ठिकाणी कोरोनाचा संसर्ग झाला. त्यानंतर मला त्या ठिकाणी अकोले येथे ॲडमिट केले. अकोल्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर तिथे मला त्या ठिकाणी माझी परिस्थिती खालवली गेली. 6-7 दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो. परिस्थिती खालवली गेली. करायचं काय? <clears throat> माझा एक मित्र आला. मित्राने माझ्याकडे त्या ठिकाणी पाहिलं आणि मी त्याच्याकडे पाहिलं, माझी परिस्थिती पाहिलं, तो रडू लागला, मी रडू लागला. त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला का तुला मी पाठक हॉस्पिटल येथे संगमनेर येथे ॲडमिट करीत आहे. त्यानंतर मला संगमनेरमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर तिथे पण मी 8-10 दिवस त्या ठिकाणी व्हेंटिलेटर होतो. तिथं माझी परिस्थिती सुधरत गेली आणि त्या ठिकाणी मी जगलो. त्यानंतर 3-4 महिने सिक रजेमध्ये राहिल्यानंतर मी पोलीस स्टेशनला हजर झालो. पण मी ज्या टेबलाचं काम करत होतो ते टेबलाचं काम त्या ठिकाणी तिथून निघून गेलं. त्यावेळेस पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी नवीन साहेब आलेले होते, त्यामुळे माझं काम निघून गेलं. म्हणलं आता करायचं काय?
आपल्यानंतर कामाची सवय, आता करायचं काय? मग शेवटी मी काय केलं, <clears throat> म्हणलं आता काहीतरी वेगळं करायचं, आपल्याला त्या ठिकाणी नवीन जीवन मिळालेलं आहे, तर आपण आता काहीतरी वेगळं करू. म्हणून मी त्या ठिकाणी पुस्तकाची गोडी लावली, पुस्तक हातात घ्यायला लागले, जिथं ड्युटी मिळेल तिथं अभ्यास करायला लागलो. आणि मागच्या वर्षी म्हणजे 2021ला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या काळात मी पुस्तक त्या ठिकाणी हातात धरलं, डिसेंबरमध्ये ॲड आली आणि त्यानंतर मी त्या ठिकाणी अभ्यास करायला लागलो. आता माझे जे मित्र होते ते 4-4, 5-5 वर्षापासून त्या ठिकाणी अभ्यास करत होते. त्यांना आम्ही विचारायचो अभ्यास कसा करायचं, कसा काय काय करायचं, त्यावेळेस ते आम्हाला त्या ठिकाणी सांगतो सांगतो असे म्हणायचे आणि वेळ मारून न्यायचे. मग करायचं काय म्हटलं, आपल्याकडे तर वेळ कमी आहे, प्रीच्या पेपरला आपल्याकडे 3 महिने आहेत, तर करायचं काय? शेवटी D.Ed केल्याचा त्या ठिकाणी कुठेतरी फायदा झाला माझ्या जीवनात, पहिल्यांदा मला त्या ठिकाणी फायदा झाला. आणि त्या ठिकाणी मी अभ्यासाचा स्वतःचा त्या ठिकाणी शेड्यूल बनवलं आणि 3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी प्रीला 54 मार्क पाडून मी प्री त्या ठिकाणी पास झालो. आता मेनची पण त्या ठिकाणी परिस्थिती, मेनला पण 3-4 महिने, अवघे 3-4 महिने करायचं कसं, आपल्याकडे वेळ कमी आहे. त्यानंतर मी त्या ठिकाणी 3-4 महिन्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी स्वतःहून अभ्यास केला, स्वतःचा त्या ठिकाणी टायमिंग टेबल त्या ठिकाणी तयार केला. पहाटे 5 वाजता उठायचं, सकाळी 9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करायचा, 9 वाजता घरात जायचं, नाश्ता करायचा, आंघोळ करायचं, परत 9:45 अभ्यासाला बसायचं, 2 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करायचा, परत 2ला जायचं, जेवण करायचं, थोडा 1 तास त्या ठिकाणी आराम करायचा, 4 वाजता बसायचं, रात्री 9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अभ्यास करायचा, 14, 15, 15 तास असा मी त्या ठिकाणी 3-4 महिने सलग त्या ठिकाणी अभ्यास केला. त्यानंतर मला लेखी परीक्षेमध्ये, मेनच्या परीक्षेमध्ये 237.5 मार्क्स त्या ठिकाणी 300 पैकी त्या ठिकाणी मिळाले. त्यानंतर ग्राउंड राहिलं होतं, ग्राउंडची परिस्थिती त्या ठिकाणी काय झालं, अभ्यास एका जागेवर करून मला त्या ठिकाणी वजन वाढलेलं होतं, म्हणून आम्ही संगमनेर कॉलेजच्या त्या ठिकाणी ग्राउंडवर गेलो. एक मित्र मी त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात त्यावेळेस कोणीतरी गुरु त्या ठिकाणी आयुष्यात लागत असतो आणि त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी सागर खारकर म्हणून त्या ठिकाणी गुरु त्या ठिकाणी भेटून गेले आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी 3-4 महिने त्या ठिकाणी प्रॅक्टिस करून घेतली. मला 91 मार्क त्या ठिकाणी येणे झाले आणि माझं त्या ठिकाणी PSIसाठी त्या ठिकाणी सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं त्या ठिकाणी आहे. माझे आईवडील खूप त्या ठिकाणी ज्यावेळेस सिलेक्शन झालं त्यावेळेस त्यांना आनंदी झाले का आमच्या मुलाने आमच्यासाठी त्या ठिकाणी आज आमचं नाव त्या ठिकाणी गावात त्या ठिकाणी मोठं केलं. त्या ज्यावेळेस माझ्या आईवडिलांचा सत्कार आमच्या गावामध्ये केला त्यावेळेस आईवडिलांना त्या ठिकाणी खूप आनंद झाला, कारण आमच्या गावामध्ये पहिला पोलीस आणि पहिला अधिकारी होण्याचा मान त्या ठिकाणी मिळवला, याचा आनंद माझ्या आईवडिलांना त्या ठिकाणी झालेला आहे. रिलायन्सचे साम्राज्य उभारणारे धीरूभाई अंबानी, सचिन तेंडुलकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जर चरित्र वाचले तर ते यशस्वी होण्यामागे त्यांचा संघर्ष किती आहे हे त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. म्हणून मला तुम्हाला त्या ठिकाणी सर्व ध्येयवेड तरुणांना एकच सांगायचं आहे की प्रयत्न वाळूचे कणही रगडता तेलही गळे, प्रयत्न वाळूचे कणही रगडता तेलही गळे. त्यामुळे त्या ठिकाणी प्रयत्न केल्यावर 100% तुम्हाला यश त्या ठिकाणी मिळेलच. परंतु तुम्ही अपयशाने अजिबात त्या ठिकाणी खचून जाऊ नका. अपयश हे प्रत्येकाला आयुष्यामध्ये त्या ठिकाणी येतच असते. कारण मी त्या ठिकाणी शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणारा तरुण आज त्या ठिकाणी PSI साठी त्या ठिकाणी पात्र झालेलं त्या ठिकाणी आहे. स्वप्न बघावी लागतात आणि ती पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी मनामध्ये त्या ठिकाणी जिद्द ठेवावी लागते. आणि या जर कसोटीवर त्या ठिकाणी आपण जर खरं जर म्हणून उतरलं तर यश हे त्या ठिकाणी आपल्याला आपोआपच त्या ठिकाणी मिळत असते. या ठिकाणी आम्हाला वेध Talksने बोलावल्याबद्दल आम्ही त्यांचे त्या ठिकाणी आभारी आहोत. धन्यवाद.